नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
सांगलीतील उत्तम मोहिते यांच्या खुनाचा सीसीटीव्ही फुटेज समोर, संशयित आरोपींनी निर्घृणपणे खून केल्याचा व्हिडिओ. सांगलीतील उत्तम मोहिते यांच्या खून प्रकरणाचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला असून उत्तम मोहिते यांचा आरोपींनी घरात घुसून खून केल्याचे निष्पन्न झालेले आहे. तर या प्रकरणातील दुसरा मयत शाहरुख शेख याचा मृत्यू त्याच्या साथीदारांच्या हल्ल्यात झाल्याचे निष्पन्न झाले आहे. उत्तम मोहिते यांचा खून वर्चस्ववादातून झाल्याचे स्पष्ट झाले आहे. उत्तम मोहिते यांचा वाढदिवस होता, त्यानिमित्त त्यांनी घरासमोरच कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी संशयित आरोपी आपणास मारण्यासाठी येत आहेत हे पाहून उत्तम मोहिते धावत त्यांच्या घरात गेले. त्यावेळी संशयित आरोपींनी घरात घुसून त्यांचा अतिशय निर्घृणपणे धारदार हत्यारांनी खून केल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येत आहे. उत्तम मोहिते यांच्या घराला लागून असलेल्या परिसरामध्ये वर्चस्ववादासाठी उत्तम मोहिते व गणेश मोरे यांच्यात वाद होता. या दोघांच्या मधील वाद विकोपाला गेलेला होता. या परिसरात वर्चस्व माझेच यावरून या दोघांमध्ये वारंवार खटके उडायचे अशी माहिती समजते. या वर्चस्ववादातून गणेश मोरे, सतीश लोखंडे, बन्या उर्फ यश लोंढे, अजय गाडगे, जितेंद्र लोंढे, योगेश शिंदे, समीर ढोले तसेच मयत झालेला शाहरुख रफिक शेख, सर्वजण राहणार इंदिरानगर, म्हाडा कॉलनी, sangli या सर्वांनी मिळून उत्तम मोहिते यांचा घरात घुसून धारदार हत्याराने भोसकून खून केला. या खून प्रकरणातील गणेश मोरे, शाहरुख शेख मयत, बन्या उर्फ यश लोंढे, अजय गाडगे, समीर ढोले यांच्यावर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत अशी संपूर्ण माहिती पोलिसांनी प्राप्त केलेली आहे. या खुनातील योगेश शिंदे या आरोपीला पोलिसांनी तपासकामी ताब्यात घेतले आहे. खून करताना शाहरुख शेख यास खुनाच्या वेळी झालेल्या झटापटीत चाकूचा एक मांडीवर वार होऊन तो जखमी झाला होता. त्याला तत्काळ सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलेले होते, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. याबाबत ज्योती उत्तमराव मोहिते तसेच रफिक शेख यांनी तशी police ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news network.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठे महांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathe Mahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.